नमस्कार मित्रांनो, आपल्याला जीवनामध्ये प्रत्येकाला घर बांधायचे असते, पण घर बांधताना अगोदर आपल्याला ओपन प्लॉट पाहावा लागतो. अशा वेळेला जर आपल्याकडे तुम्ही पाहत आहात अशा प्रकारचा जर आपल्याकडे ओपन प्लॉट असेल, म्हणजेच चारी बाजू असमान फुटाच्या आहेत, पंचवीस फूट, सत्तावीस फूट, चोवीस फूट आणि बावीस फूट, तर अशा वेळेला आपल्याला ती जागा किती स्क्वेअर फूट आहे हे माहिती करून घ्यायचं असेल तर काय करायचं? चला तर पाहूया ही जागा आता किती स्क्वेअर फूट आहे, किती चौरस फूट आहे आपण काढूया. अशा वेळेला काय करायचं, समोरासमोरील दोन्ही बाजूंची बेरीज करायची. याप्रमाणे पंचवीस फूट आणि सत्तावीस फूट या दोघांची बेरीज आली बावन्न आणि त्याची आपण सरासरी काढली. सरासरी काढण्यासाठी दोन्ही भागलं, हे आलं सव्वीस. त्याचप्रमाणे आता दुसऱ्या दोन बाजू बावीस फूट आणि चोवीस फूट, बावीस अधिक चोवीस शेहेचाळीस आले. सरासरी काढण्यासाठी दोन्ही भागलं तेवीस आलं. आता हे सव्वीस गुणिले हे तेवीस म्हणजेच या जागेचं असणार आहे स्क्वेअर फूट. सव्वीस गुणिले तेवीस बरोबर पाचशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट. ही जागा पाचशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट असणार आहे. धन्यवाद.